अडगाव बुद्रुक येथे सर्व गावकरी मंडळी यांनी लोकसभा निवडणुकीत मतदान कोणाला करावं यासाठी बैठक ठेवण्यात आली होती. या बैठकीत गेल्या अनेक वर्षांपासून गावाला कोणत्याही प्रकारचा विकास कामे झालेले नाही, मागणी करून देखील कामे झालेले नाहीत. गावातील वडाची वाडी वघाडी वस्ती क्रमांक एक दोन गव्हाळी गौरे वस्ती येथे जाण्या येण्यासाठी रस्त्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून आहे, पण आजपर्यंत हा रस्ता काही डांबरी झाला नाही. निवडणुका येतात जातात, उमेदवार येतात आणि आश्वासनं देऊन जातात, गावकऱ्यांचं मतदान घेतात आणि गावाकडं फिरकून सुद्धा पाहत नाही. मात्र गावातील लोकांचा रस्ता नसल्यानं पावसाळ्यात मात्र प्रचंड हाल होताना बघायला मिळतात. सर्व गावकरी मंडळी मिळून अपक्ष उमेदवार मंगेश साबळे यांना पाठिंबा देण्यात आला आहे. एवढे दिवस गावकरी यांनी आमदार खासदार यांना मतदान करून काही केलं नाही, मग यावेळेस मंगेश साबळे यांना मतदान करून पाहू. मंगेश साबळे यांच्याकडून गावकऱ्यांना खूप अपेक्षा आहे, त्यामुळे यावेळी संपूर्ण गावकरी मंडळी मंगेश साबळे यांना मतदान करणार आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.